आदेश. सर्व नाथ भक्तांना पुन्हा मानाचा मोलाचा अलक आदेश. सर्व नाथांच्या चरणी नमनवंदन करून आज पितृपीडा पितृबाधा निवारण ह्या विषयावरती पुन्हा थोडक्यात काही ना काही माहितीच्या शब्दांच्या माध्यमातून कुठेतरी समाधान मिळावं म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, आज पितृपीडेचे निवारण करण्यासाठी खरंच कुठे काही उपाय आहे का? कोणी व्यक्ती आहे का जो पितृपीडेचे निवारण करू शकतो, पितृपीडेतून व्यक्तीची सुटका करू शकतो, बचाव करू शकतो? तर मी एका दृष्टीनं नाही म्हणाल का असा व्यक्ती किंवा असं माध्यम उपाय तुम्हाला बाहेर कुठंच मिळणार नाही. आणि एका दृष्टीनं आहे पण म्हणाल, पण थोडक्यातच. तर पितृपीडा म्हणजे काय हे पहिल्यांदा समजून घ्या आणि मग उपाय, माध्यम, व्यक्ती, जाणकार, तज्ज्ञ याच्या पाठीमागं लागा आणि त्याचा शोध घ्या. अडचण येते म्हणून उपाय करणं, प्रश्न उभा राहिला म्हणून शोधणं, पैसा खर्च करणं, त्यापेक्षा थोडासा विचार का करत नाही? पितृपीडा का आली, का असं होतं? आता काही विद्वान म्हणणार कुणीतरी तुमचे पित्र बांधणार, कुणीतरी करणी करणार, बाधा करणार, कुणीतरी पित्रांचं बंधन करणार म्हणून पितृपीडा येते. एकच कारण आहे का? समजून घेण्याचा तर प्रयत्न करा. आपल्याकडे प्रत्येकाकडे एक बुद्धी आहे आणि त्या बुद्धीनं आपण लोकांच्या काही ना काही काड्याकोबड्या करतच असतो, लोकांच्या चांगल्या ह्याच्यात कुठंतरी बोटं घालतच असतो. तीच बुद्धी जर आपल्या कामासाठी लावली तर आपलं कल्याण नाही का होणार? मग तीच बुद्धी थोडीशी आपल्या कामासाठी लावा आणि आपल्यावरती पितृपीडा का आली हे शोधा, उत्तर तुम्हाला लगेच मिळेल. आता पितृपीडा जर तुमच्या गुणांनी जर आलेली असेल तर त्याच्यासाठी उपाय तुम्हालाच करायचा आहे, त्याच्यासाठी प्रयत्न तुम्हालाच करायचे आहे, त्याच्यासाठी श्रम पण तुम्हालाच करायचे आहे. मग पैसा असेल, धन असेल, श्रम असेल, जे काही खर्च होईल ते तुमचेच होणार आहे.
जर पितृपीडा तुमच्या जीवनामध्ये इतर कोणी व्यक्तीच्या किंवा कोणी तांत्रिकाच्या माध्यमानं आली असेल, तंत्राच्या माध्यमानं आली असेल, तरी प्रयत्न, श्रम, कष्ट हे सगळं तुम्हालाच करायचं आहे. निवारण मात्र एक योग्य व्यक्ती करू शकतो, जाणकार व्यक्ती करू शकतो, ज्याच्यावरती दैवी कृपा आहे. साक्षात <clears throat> पितृलोक, पितृपक्ष ज्या शक्तीच्या अधीन आणि स्वाधीन आहे तोच व्यक्ती तुमचे निवारण करू शकतो. तुम्ही कुठेही कोणताही उपाय करणार आणि कुठेही कोणत्या गंगेत आणि नदीत स्नान करत बसणार, तुमच्या पितरांचं निवारण होणारच नाही. पीडा तर लक्षात घ्या, प्रश्न तर लक्षात घ्या, अडचण गरज तर लक्षात घ्या आणि मग कार्य करा. कुणीतरी काहीतरी सांगतो, कोणीतरी काहीतरी चाडून वाढून बोलतो, म्हणून प्रत्येकाच्या मागं पळणं, नको त्या ठिकाणी नको तो पैसा, नको तो श्रम, कष्ट करणं आणि पुन्हा परत आहे तो प्रश्न जीवनामध्ये त्याच पद्धतीने सुरू असतो. उलट प्रश्न वाढतो, कमी होत नाही. कारण तुम्ही चुकीचे नियम का पाळणार, तुम्ही चुकीचे उपाय करणार, चुकीच्या माध्यमाने जाणार, तर जीवनात प्रश्न तुमचे अजूनच वाढणार. मग समजून घेण्याचा प्रयत्न करा. जो व्यक्ती तुमच्या प्रश्नाचं निवारण करणार आहे तो व्यक्ती कोण आहे, त्याच्याकडे असं काय कलागुण आहेत, कोणत्या कशाची कृपा आहे, कशाचं सामर्थ्य आहे, कोणतं शिक्षण आहे, जेणेकरून तो तुमच्या पितरांची किंवा तुमच्या गरजेची पूर्तता करेल, तुमच्या आहे तो प्रश्नातून तुम्हाला बाहेर काढेल. समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी मंत्रतंत्र सांगणार नाही, मी फार काही असं विद्वानासारखं ज्ञान देणार नाही, पण तुमच्या गरजा आणि खरंच तुमचं उपाय किंवा तुमचं समाधान कुठे आहे मी हे नक्कीच तुम्हाला दाखवून देऊ शकतो. कारण माझ्याकडे सात वर्षाचा अनुभव आहे. मी या सगळ्या कुटाण्यातून, मी सगळ्या या प्रश्नातून लोकांना बाहेर काढत आलेलो आहे. प्रश्न तर समजून घ्या, अडचण गरज तर समजून घ्या, नेमकं काय. जर तुमचे पित्र खरंच तांत्रिकांना बांधलेले असतील तर तुम्हाला एक योग्य त्या जाणकार व्यक्तीच्या सा-, सानिध्याशिवाय किंवा त्याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तुम्ही कोणत्याच कशाच्याच माध्यमानं, कोणत्याच उपायानं, कोणत्याच उतार्यानं तुमच्या पितरांची सुटका करून घेऊ शकत नाही. ज्या शक्तीच्या अधीन आणि स्वाधीन हे पितृलोक आहे, तुम्हाला त्याच व्यक्तीवरतीच ज्याची ज्या शक्तीची कृपा आहे त्याच्यापर्यंतच जावं लागेल. इतर कोणताही उपाय माध्यम तुमचं कार्य करणार नाही. आणि जर दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या गुणांनी, तुमच्या खोडींनी किंवा तुमच्या चुका अपराधांनी जर तुमचे पित्र नाराज असतील, ते श्रम, ते कष्ट मात्र तुम्हाला स्वतःच करावे लागतील आणि स्वतःच्याच उपायानं, स्वतःच्याच पर्यायानं, स्वतःच्याच कष्टानं तुमची ती पीडा तुम्हीच संपवू शकता. तुमच्या पीडेतून तुम्हीच बाहेर येऊ शकता. तुम्हाला जाणकार व्यक्तीची गरज नाही.
तुमचे प्रश्न तुम्हीच सोडवणार, तुमचा आनंद तुमच्या जीवनामध्ये तुम्हीच आणणार. पण जर पित्र हे तुमच्या खोडीनेच, तुमच्याच कारणाने जर नाराज असतील तर, नाहीतर नाही. तर स्वतःच्या अडचणी काय, स्वतःच्या खोडी काय, हे येत्या समोरच्या व्हिडिओमध्ये आपण जाणणार आहोत. अनेक लोकांच्या माझ्या व्हिडिओवरती कमेंट आहे की तुम्ही नंबर देत नाही, मोबाईल नंबर मिळतच नाही. माझा मोबाईल नंबर माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर असतो. प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर आहे, माझा मोबाईल नंबर आहे, तो त्या ठिकाणून घेण्याचा प्रयत्न करावा. तरी पण मी तोंडीही माझा नंबर एकदा सांगण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक वेळेसच गोष्टी ध्यानात राहतील असं नाही. तर नंबर आहे नव्याण्णव सहाशे नव्वद सहाशे सत्तेचाळीस. सर्व नाथांच्या चरणी नमनवंदन करतो. येणाऱ्या व्हिडिओमध्ये अजून पित्रांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. अलख आदेश. जय गुरु गोरखनाथ.